नमस्कार. आज मी माढा तहसीलदारांना एक अन्न सुरक्षा योजनेबाबत निवेदन दिलंय. प्रामुख्यानं अन्न सुरक्षा योजनेवरती बोलायचं झालं तर दोन हजार चौदा साली देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या का काळामध्ये गोरगरिबांसाठी अन्न सुरक्षा योजना हा कायदा झाला आणि प्रखर दोन हजार चौदा पासून जेव्हा कायदा झाला तेव्हा एखाद्या व्यक्तीकडे जर हे पिवळं कार्ड असेल तर पिवळ्या कार्डात समजा दहा लोक आहेत, कालांतराने त्या पिवळ्या कार्डातून या कार्डातील एक नवीन म्हणजे त्यांच्या मुलाने जर समजा नवीन कार्ड काढलं तर त्यांच्या मुलाला असं केसरी कार्ड मिळतं. मग केसरी कार्ड मिळाल्यानंतर लगेच तत्काल त्या व्यक्तीचा अन्न सुरक्षा योजनेतून समावेश बंद होऊन त्याचा माल बंद होतो. मग गेल्या दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस या जवळजवळ दहा वर्षाच्या काळामध्ये ज्यांना केसरी कार्ड मिळालं त्यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळाला नाही. मग प्रामुख्यानं जेव्हा केस या कार्डामध्ये त्यांचं नाव होतं तेव्हा माल मिळत होता, मग हा माल गेला कुठं या बाबतीमध्ये मी आज तहसीलदारांना विचारणा केली. त्याच्यानंतर माढा तालुक्यामध्ये प्रामुख्यानं बोलायचं झालं तर अन्न सुरक्षा योजनेमध्ये ज्यांचा खऱ्या अर्थानं समावेश असायला हवा आहे अशी अनेक कुटुंबीय, विधवा महिला असतील, ज्यांना जागा जमीन नाही, अशी अनेक कुटुंब वंचित आहेत, परंतु खऱ्या अर्थानं अशांना न्याय मिळाला पाहिजे. मी आज तहसीलदारांना असं नि-, निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये येईल त्या पंधरा दिवसामध्ये माढा तालुक्यातल्या वंचित व्यक्तींना खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे अशा व्यक्तींना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. खरं तर लॉकडाऊनच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी मोफत रेशन देण्याची आजपर्यंत मोफत दिलं जातं, परंतु हे मोफत रेशन खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे त्या गरजवंतांना मिळत नाही. यासाठी माढा तहसीलनं अधिक लक्ष घालणं गरजेचं आहे. यासाठी मी लवकरच येईल त्या तीन ते चार दिवसामध्ये विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजितसिंह दादा मोहिते पाटील असतील, आमचे नेते आदरणीय नूतन खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, यांच्याशी भेट घेऊन लवकरच माढा तालुक्यामध्ये तहसीलदारासोबत बैठक लावून जे अन्न सुरक्षा योजनेपासून वंचित लोक आहेत, कुटुंब आहेत, त्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या निमित्तानं तुम्हाला देतो. धन्यवाद.